जागतिक महिला दिनानिमित्त सातारा तालुक्यातील भोंदवडे येथे राजू भोसले मित्र समूहाच्या वतीने महिला स्नेह मेळाव्याचे आयोजन करण्यात आले होते. या प्रसंगी आमदार शिवेंद्रराजे भोसले यांनी उपस्थित राहून सर्व माता भगिनींना जागतिक महिला दिनाच्या शुभेच्छा दिल्या. महाराष्ट्राचा मिनी काश्मीर म्हणून प्रसिद्ध असणाऱ्या महाबळेश्वर तालुक्यात पुन्हा अवैध बांधकाम तोंड वर काढू लागली आहेत. यावर जिल्हाधिकारी जितेंद्र डुडी यांच्या आदेशानुसार दिनांक दहा मार्च रोजी पहाटेच्या सुमारास हातोडा मारण्यात आला. सातारा जिल्ह्याचे दोन्ही खासदार नामधारी, रिपाई गवई गटाचे जिल्हाध्यक्ष संजय गाडे यांचा आरोप. रील्स, इंस्टाग्राम या सिस्टीमवर बंदी आणावी, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना महालक्ष्मी आधार फाउंडेशन संस्थापिका प्रतिभा शेलार यांचा मेल. सातारा शहरातील कुबेर विनायक गणपती मंदिराशेजारील सुरू असलेल्या अवैधरित्या जुगार व्यवसायावर पोलिसांचा छापा, जुगाराचे साहित्य व मुद्देमाल केला जप्त. वाई तालुक्यातील कनूर येथे विहिरीत पडून बुडून एकाचा मृत्यू, वाई पोलीस ठाण्यात घटनेची नोंद. वाई तालुक्यातील गोवे दिगर येथे ऑर्केस्ट्रानंतर झालेल्या वादावादीनंतर दोन गटात हाणामारी, भुईंज पोलीस ठाण्यात घटनेची नोंद. सातारा शहरातील धनंजय गाडगीळ महाविद्यालय परिसरातील अतिक्रमण केलेल्या जाहिरातीची फ्लेक्स बोर्ड नगरपालिका अतिक्रमण विभागाने केले जप्त. सातारा तालुक्यातील भोंदवडे गावाचा सर्वांगीण विकास करणार, आमदार शिवेंद्रराजे भोसले यांचे प्रतिपादन. महिला दिनाच्या कार्यक्रमानिमित्त लावली उपस्थिती. सातारा तालुक्यातील लिंब येथे ट्रक व दुचाकीच्या अपघातात दुचाकीवरील वाई तालुक्यातील बावधनचे दोन जण जखमी. सातारा पोलीस ठाण्यात अपघाताची. सातारा तालुक्यातील पिराचीवाडी येथे लागलेल्या आगीत गुरांच्या गोठ्यातील दोन जनावरांचा मृत्यू, वाई पोलीस ठाण्यात घटनेची नोंद. सातारा तालुक्यातील अनावळे येथे वंध्यत्व निवारण शिबिरात जनावरांची करण्यात आली तपासणी. पशुधन विकास अधिकारी डॉक्टर सुनील देशपांडे यांनी दिली माहिती. ग्रामस्थ व ग्रामपंचायतीच्या वतीने खटाव तालुक्यातील कातरखटाव येथे श्री कात्रेश्वर देवाचा रथोत्सव सोहळा उत्साहात संपन्न. माण तालुक्यातील मोही येथे मराठा आरक्षण संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांच्या समर्थनार्थ ग्रामस्थांची पुढाऱ्यांना गावबंदी. आगामी लोकसभा निवडणूक नऊ उमेदवार लढणार.
माण तालुक्यातील म्हसवड येथे जुन्या नगरपालिका इमारतीजवळ झाड दुचाकीवर कोसळले. या घटनेमध्ये दुचाकीचे मोठे नुकसान, कोणतीही जीवितहानी नाही. कोरेगाव पंचायत समितीच्या नवीन इमारतीचे भूमिपूजन सोहळा भाजप जिल्हाध्यक्ष धैर्यशील कदम यांच्या उपस्थितीत पार पडला. फलटण बारामती रेल्वे कामाचा शुभारंभ मंगळवार दिनांक बारा मार्च दोन हजार चोवीस रोजी सकाळी साडेआठ वाजता ऑनलाईन पद्धतीने पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते होणार असल्याची माहिती खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांनी दिली. माढा लोकसभा मतदारसंघातील जनतेने हा ऐतिहासिक सोहळा पाहण्यासाठी उपस्थित राहावे असे आवाहन खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांनी केले. सातारा शहरासह माण कराड तालुक्यात मार्च महिन्याच्या दुसऱ्या आठवड्यातच उन्हाचे चटके जाणवू लागले आहेत. थंड हवेचे ठिकाण समजल्या जाणाऱ्या महाबळेश्वरचे कमाल तापमान एकतीस पॉईंट एक अंशावर तर सातारचे कमाल तापमान छत्तीस पॉईंट पाच अंशावर. फलटण नगर परिषदेचे माजी नगरसेवक व राजे गटाचे समर्थक भरत बेडके यांचा भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश. माढ्याचे खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांनी बेडके कुटुंबियांचे पक्षात स्वागत केले. साताऱ्यातील अजिंक्यताऱ्यावरील किल्ले दक्षिण दरवाजापासून काही अंतरावर बिबट्यासह मुलीचा मृतदेह आढळला होता. बिबट्याचा झाडावर मृतदेह आढळल्याने एकच खळबळ उडाली होती. या दोन्ही मृत्यूचे कारण अद्याप स्पष्ट झाले नसून या घटनेचे गूढ कायम आहे. खंडाळा तालुक्यातील शिरवळ येथील वीटभट्टी मालकाकडून पैसे घेत काम करण्यास टाळाटाळ करत पळून गेल्याप्रकरणी वाई तालुक्यातील मेणवली येथील दोन जणांविरुद्ध शिरवळ पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल. कराड तालुक्यातील आजी माजी सैनिक, त्यांचे कुटुंबीय, शहीद जवान कुटुंबीय यांच्या संदर्भातील समस्या सोडवण्यासाठी शासन तत्पर असून त्यांच्या तक्रारी अर्जाची दखल शासन तात्काळ घेणार असल्याची माहिती कराडचे तहसीलदार विजय पवार यांनी दिली. कराड तालुक्यातील मसूर येथील शिवाजीनगर येथे हायस्कूलच्या संरक्षक भिंतीलगत गटाराचे पाणी साचून राहिल्याने डासांचा प्रादुर्भाव वाढला. यामुळे नागरिकांचे आरोग्य धोक्यात आले असून ग्रामपंचायत व आरोग्य विभागाने याकडे लक्ष देण्याची नागरिकांकडून मागणी होत आहे. माण तालुक्यासाठी उरमोडी योजनेचे उन्हाळी आवर्तन शनिवारपासून सोडण्यात आले. मार्च महिन्याच्या अखेरपर्यंत हे आवर्तन.
पिंगळी व राहणार आहे. उरमोडी धरणातच पाणी कमी असल्याने आवर्तनांवर मर्यादा येत आहेत. त्यामुळे शेतकऱ्यांनी पाणी काटकसरीने वापरावे, असे आवाहन आमदार जयकुमार गोरे यांनी केले. खटाव तालुक्यातील वडगाव जयराम स्वामी येथील वाण्याचा मळा नावाच्या शिवारात शॉर्टसर्किटने लागलेल्या आगीत सात एकर ऊस व ठिबक सिंचन पाईप जळून खाक, शेतकऱ्याचे लाखो रुपयांचे नुकसान. जावली तालुक्यातील मुनावळे व शिवसागर जलाशय परिसरातील विविध प्रकारचे प्रश्न आमदार शिवेंद्रराजे भोसले यांनी मांडले असून ते सोडवण्यासाठी निश्चितच सकारात्मक निर्णय घेणार, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दिली माहिती. सातारा शहरातील पेढ्याचा भैरोबा डोंगर सुशोभीकरण विकास आराखडा मंजूर, आमदार शिवेंद्रराजे भोसले यांच्या पाठपुराव्याला यश. या विकास आराखड्यामध्ये आयकॉन ब्रिज, नागरिकांना बैठक व्यवस्था, योगा हॉल, साताऱ्यातील शूरवीरांचे स्मारक, ज्येष्ठ नागरिक उद्यान, लहान मुलांसाठी खेळण्याचे उद्यान, वॉकिंग ट्रॅक आदी बाबींचा समावेश आहे. यासाठी राज्य शासनाकडून बारा कोटी रुपयांचा निधी मंजूर करून घेतला असून त्यापैकी चार कोटी रुपयांच्या पहिल्या टप्प्यातील विकास कामाचा शुभारंभ आमदार शिवेंद्रराजे भोसले यांच्या हस्ते रविवार दिनांक दहा मार्च रोजी पेढ्याचा भैरोबा पायथा येथे संपन्न झाला. या प्रसंगी प्रभागातील माजी उपनगराध्यक्ष अविनाश कदम, अमोल मोहिते, भारत भोसले यांच्यासह विविध मान्यवर व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.